नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डिस्कस करणार आहोत विषय भूगोल, धडा पहिला क्षेत्रभेट. तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन असतो, सहा मार्काचा क्वेश्चन आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न, तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. मी तुम्हाला एक उदाहरणार्थ अहवाल कर तयार करून दाखवणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. भेट दिलेले ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगर. भेटीचा उद्देश भूगोल विषयातील धार्मिक पर्यटन स्थळे व त्यांचा स्थानिक अर्थव्यवस्थेतील परिणाम जाणून घेणे. भेटीची तारीख पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. भेटीतील सहभागी आमच्या शाळेतील दहावीतील तीस विद्यार्थी व दोन शिक्षक सहभागी झाले. भेटीचे वर्णन, सकाळी आम्ही शाळेतून बसने ज्योतिबा डोंगराकडे निघालो. डोंगरावर पोहोचल्यानंतर आम्ही मंदिरातील रचना, परिसरातील दुकाने, हॉटेल्स आणि वाहतुकीची साधने पाहिली. स्थानिक लोकांकडून आम्हाला माहिती मिळाली की यात्रेच्या काळात हजारो भाविक येतात आणि त्यामुळे अनेकांना रोजगाराच्या संधी निर्माण होतात. मंदिराभोवतालचे पर्यावरण स्वच्छ ठेवण्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत काही नियम पाळते हेही आम्हाला पाहिले आम्ही पाहिले. आम्ही नकाशावर त्या परिसराचा अभ्यास केला आणि त्यातील भूप्रदेश, हवामान आणि मानवी प्रक्रिया नोंदविल्या. निरीक्षण, धार्मिक धार्मिक पर्यटन स्थानामुळे स्थानीय अर्थव्यवस्था वाढते, वाहतुकीचे साधने आणि हॉटेल्स व्यवसाय वाढतात. पर्यावरणातील संवर्धनासाठी जाणीव आवश्यक आहे. निष्कर्ष, या क्षेत्रभेटीमुळे आम्हाला पर्यटन, भूगोल आणि सामाजिक जीवन यांच्या परस्परसंबंध चांगल्या प्रकारे समजल्या. भूगोल विषय विषयातील ज्ञान प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. अहवाल तयार करणारा विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे, इयत्ता दहावी आणि शाळेचं नाव एक लिहायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.